कथांमध्ये तुम्ही अनेकदा दडलेल्या खजिन्याबद्दल खूप ऐकलं असेल. प्रत्येकाला खजिना सापडतोच असं नाही, ही वेगळी गोष्ट आहे. पण काही ठिकाणं अशी आहेत जिथे खोदकाम केल्यावर काहीतरी मौल्यवान वस्तू सापडते. विशेषतः जेव्हा हातात मेटल डिटेक्टर असेल तेव्हा हे काम सोपं होतं. सध्या एक होत आहे ज्यामध्ये एक व्यक्ती जमीन खोदून काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतं. यावेळी त्याला मातीत गाडलेलं काहीतरी सापडलं जे त्याचं नशीब उजाडण्यास पुरेसं होतं. तुम्हीही हा व्हिडिओ पाहिल्यास तुम्ही म्हणाल की हे माझ्या नशिबात असायला हवं होतं. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती खडकाखाली काहीतरी शोधत आहे. त्याच्या हातात मेटल डिटेक्टर देखील आहे ज्याच्याद्वारे त्याला तिथे काहीतरी मौल्यवान वस्तू शोधायची आहे. दरम्यान त्याला एक जुनं भांडं सापडतं. ती व्यक्ती मडकं बाहेर काढते आणि त्यात काही आहे का हे तपासते. ते उघडताच आतून काही खूप जुन्या आणि पुरातत्वीयदृष्ट्या महत्त्वाच्या गोष्टी बाहेर येतात. व्यक्ती ऐतिहासिक महत्त्वाच्या या गोष्टी एक एक करून बाहेर काढतो. त्या खूप मोलाच्या आणि महागड्या असतील. अशा प्रकारे चालता फिरता खजिना सापडल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर the best archaeologist नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आहे आणि हजारो लोकांनी लाईक केला आहे. या व्हिडिओवर कमेंट करताना काही लोकांनी म्हटलं की त्याला खूप चांगली गोष्ट सापडली आहे, तर काही लोकांनी असाही संशय व्यक्त केला आहे की त्यानेच ही घागर इथे ठेवली असावी.